नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी गणपतीला पौष्टिक लाडूची खिरापतीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी पातळ पोहे घेतलेले आहेत. अगोदरच पोहे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे जाड पोहे असतील तर लाडूसाठी तुम्ही ते वापरले तरी चालेल. गॅसच्या मध्यम आचेवर कढई गरम करून त्यामध्ये पोहे घालूयात. गॅसची आच आता कमी करून पोहे छान हलका सोनेरी रंग आणि खमंग वास येईपर्यंत भाजून घेऊयात. या लाडूला पौष्टिक लाडू म्हटलं आहे कारण पोह्यामध्ये कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन, फायबर, व्हिटॅमिन्स आणि आयर्न आहे. तसेच लाडूला गोडवा आणण्यासाठी गूळ आणि खमंगपणा येण्यासाठी सुके खोबरे वापरलेले असल्यामुळे कॅल्शियम आणि लोहाचाही समावेश आहे. दहा ते बारा मिनिटांनंतर पोह्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे आणि पोहे भाजलेल्याचा खमंग वासही सुटलेला आहे. हे भाजलेले पोहे एका ताटामध्ये काढूयात आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये त्याची पावडर करून घेऊयात. कढईमध्ये अर्धी वाटी किसलेले सुके खोबरे घालूयात. किसलेले सुके खोबरे मंद आचेवर हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. चार ते पाच मिनिटे झालेली आहेत. खोबऱ्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. हे भाजलेले सुके खोबरे एका ताटामध्ये काढूयात. इथं घेतलेला सुक्या खोबऱ्याचा किस मध्यम आकाराचा असल्यामुळे त्याला मी हाताने चुरून घेणार नाहीये. जर तुमच्याकडे लांबट किसलेला सुक्या खोबऱ्याचा किस असेल तर तो भाजून थंड झाल्यानंतर हाताने थोडंसं चुरून घ्यायचं आहे. पोहे थंड झाल्यानंतर त्याची अशी पावडर करून घेतलेली आहे. कढईमध्ये अर्धी वाटी पातळ तूप घालूया. तूप कोमट झाले की त्याच्यामध्ये एक वाटी गुळाची पावडर घालूयात. तुम्ही किसलेला गूळ किंवा चिरून घेतलेला गूळसुद्धा वापरू शकता. गुळाची पावडर असल्यामुळे त्याच्या गुठळ्या उलटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने फोडून घेऊयात. या लाडूसाठी आपल्याला गुळाचा पाक करायचा नाहीये. गूळ तुपामध्ये पूर्ण वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळत असताना गॅसची आच मंदच ठेवायची आहे.
गूळ तुपामध्ये छान वितळलेला आहे. पटापट याच्यामध्ये भाजलेल्या पोह्याची पावडर, भाजलेल्या खोबऱ्याचा किस, पाव चमचा वेलची पावडर, थोडेसे पिस्त्याचे काप घालूया आणि लगेचच मिक्स करून घेऊया आणि पाच मिनिटे मिश्रण घट्ट येईपर्यंत सतत हलवत राहूया. हो, पण हे मिश्रण पाच मिनिटेच गॅसवर ठेवायचं आहे. जर जास्त वेळ ठेवलं तर गुळाचा पाक तयार होऊन हे लाडू कडक होतील. लाडूचे मिश्रण घट्ट आलेलं आहे. गॅस बंद करून हे मिश्रण एका ताटामध्ये काढूयात. उलाटण्याच्या साहाय्याने मिश्रण थोडंसं असं तिथल्या तिथे पसरून घेऊयात. आता आपण हाताला सोसेल असं मिश्रण घेऊन याचे लाडू बांधूयात. जर मिश्रण थंड झालं आणि याचा लाडू बांधायला जमत नसेल तर मिश्रण हलकंसं गरम करून लाडू बांधायचा आहे. तुम्ही पाहू शकता लाडूला गुळामुळे किती सुंदर रंग आलेला आहे. याच पद्धतीने सर्व मिश्रणाचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. सर्व मिश्रणाचे लाडू बांधून झालेले आहेत. गणपतीला पौष्टिक लाडूची खिरापत तयार झालेली आहे. या लाडूचा गणपतीला नैवेद्य दाखवून पौष्टिक लाडूचा आनंद तुम्ही नक्की घ्या. आजचे हे पौष्टिक लाडू तुम्ही नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Leena's Food Marathila like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.